म्हणजे इतका ढिला गृह निर्माण मंत्री आजपर्यंत तरी या महाराष्ट्राच्या इतिहास म्हणजे आम्ही बघतोय तिथपासून झालेला नाही की त्यांना कोणतंही गांभीर्य गिरणी कामगारांच्या बाबतीत असावं किंवा आहे असं कुठेही वाटत नाही. चळवळीच्या माध्यमातून सांगतो, ह्या 2-2.5 हजारच्या लॉटरीवर जोपर्यंत आपण बहिष्कार टाकत नाही तोपर्यंत सरकार हे 2-2.5 हजारच्या लॉटऱ्या काढून आपल्याला 2-2, 5-5 वर्ष खेळवत राहील. त्यामुळे असताना जर आमचं अस्तित्व तुम्ही मुंबईतून संपवण्याचा षडयंत्र रचत असाल किंवा या षडयंत्रात सहभागी होत असाल तर माननीय मुख्यमंत्री साहेब, की आपल्यावर असा कोणता दबाव आहे, राजकीय दबाव आहे की सामाजिक दबाव आहे की तुम्ही गिरणी कामगारांचं अस्तित्व संपवताय मुंबईत? तर माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आपलं नाव तिथे लागलेलं असेल, त्यामुळे आपल्या नावावर भविष्यात लागणारा कलंक जर पुसायचा असेल तर हा GR त्वरित रद्द झाला पाहिजे आणि गिरणी कामगारांचं मुंबईमध्ये मोफत पुनर्वसन झालं पाहिजे. साठी उपस्थित सर्वांचं प्रथमतः या पावसातून सुद्धा आपण सर्वजण एकत्रित होतोय. नक्कीच राज्य शासनाकडे या माध्यमातून एक संदेश गेला पाहिजे, कारण या जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबासाहेबांच्या जर मातीमध्ये तुम्ही जर राज्य करताय किंवा राज्यकर्ते म्हणून वावरताय तर नक्कीच तेवढी तरी जाण मात्र आपल्याला असणं गरजेचं आहे. कारण माननीय एकनाथराव शिंदे साहेब, आपण ज्या दिवशी मुख्यमंत्री झालात त्या दिवशी गिरणी कामगारांना एक वेगळी आशा किंवा अपेक्षा आपल्याकडून होती की नक्कीच एक गरीब कुटुंबाची परिस्थिती काय असते, कारण एक गरीब कुटुंबातून रिक्षा चालक ते मुख्यमंत्री असा आपला संपूर्ण प्रवास आहे. त्यामुळे नक्कीच गिरणी कामगारालाही वाटलं होतं की या मुख्यमंत्र्यांकडून आपल्याला नक्कीच त्या परिस्थितीची जाणीव असल्यामुळे कुठेतरी काहीतरी अपेक्षा होत्या, परंतु आपण त्या अपेक्षांचा पूर्णपणे भंग आतापर्यंत तरी केलेला आहे. आणि येणारे हे आता जे चालू अधिवेशन आहे ही शेवटची संधी आपल्याकडे आपण केलेल्या चुका सुधारवण्याची, कारण गिरणी कामगार किंवा गिरणी कामगार वारस हे या मुंबईचे खरे मालक आहेत. हे आपल्याला जरी पटत नसेल किंवा आपण ते मान्य करायला तयार नसाल तरी मात्र ही सत्यता ही आपण नाकारू शकत नाही. कारण गिरणी कामगार यांनी जी खरी मुंबई उभी केलेली आहे आणि त्याच गिरणी कामगाराला किंवा मराठी माणसाला जर मुंबईतून आपण हद्दपार करण्याची स्वप्न पाहत असाल तर आजच सांगतो, तुम्ही भ्रमात आहेत. आता गिरणी कामगार एकजुटीने नक्कीच आपल्याकडे येतोय. कोल्हापूर पासून सुरू झालेला प्रवास आज या आझाद मैदानावर पोहोचलाय, खूप जवळ येऊन पोहोचलेला आहे तुमच्या. आणि नक्कीच याचा विचार करून, कारण गिरणी काम हा प्रश्न जरी गिरणी कामगारांचा दिसत असला तरी नक्कीच हा प्रश्न मराठी अस्तित्वाचा आहे. ज्या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये संयुक्त महाराष्ट्राचा लढा का झाला होता तर मराठी माणसांनाही मुंबई मिळावी. मग मुंबई महाराष्ट्राला मिळाली परंतु मराठी माणसाला मिळाली का हा प्रश्न आजही उपस्थित होतो. आणि खऱ्या अर्थानं हा संयुक्त महाराष्ट्राचा लढा पूर्ण झाला का हाही एक प्रश्न मात्र आज उपस्थित होतोय. आणि त्यामुळे प्रत्येक मराठी माणसाने गिरणी कामगाराच्या पाठी आज उभं राहण्याची गरज आहे. कारण गेली 15 ते 20 वर्षात मराठी माणसाचं षडयंत्र करून जे काही वास्तव्य इथून बाहेर केलेलं आहे किंवा स्थलांतरित केलेलं आहे त्याला ते जर भरून काढायचं असेल तर नक्कीच गिरणी कामगार हा एकमेव पर्याय आहे की 2 ते 3 लाख लोकांचं किंवा कुटुंबांचं पुनर्वसन मुंबईतून ती जी नुकसान भरपाई ती कुठेतरी काहीतरी प्रमाणात आपण भरून काढू शकतो. आणि त्यामुळे माननीय मुख्यमंत्री साहेब, आपणास विनंती आहे की आपण गिरणी कामगारांसाठी नक्कीच येणाऱ्या अधिवेशनात ठोस निर्णय घ्याल. माननीय सुनील राणे साहेब सहनियंत्रण समितीचे अध्यक्ष यांच्याशी भेट झाली असताना त्यांनी सांगितलं नक्कीच येणाऱ्या अधिवेशनात आपल्यासाठी काहीतरी चांगली बातमी मिळेल, परंतु नक्कीच आपल्यावर विश्वास ठेवणं हे आम्हाला आता शक्य नाही, कारण गेल्या अधिवेशनातही सांगितलं होतं माननीय अतुल सावे साहेबांनी की उपोषण करू नका, तुमच्या अधिवेशनामध्ये तुमच्यासाठी खूप सुंदर बातमी, आजपर्यंत जो निर्णय झाला नाही तो त्याच्यापासून दुसरं अधिवेशन आलं, परंतु कोणतीही आजपर्यंत त्याच्यावर पुढे वाटचाल किंवा कोणती प्रक्रिया गिरणी कामगारांसाठी सकारात्मक निर्णय मात्र झालेला नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात आता आम्ही तुमच्याकडे मागायला येणार नाही ही भूमिकेवर आलेलो आहे, कारण आमच्या जे हक्काचं आहे आम्ही तुमच्याकडे भीक मागत नाही. कारण जी आज काही लोक गिरणी कामगार किंवा वारसदारांची मानसिकता बनवण्याचा प्रयत्न करतायत की सरकार आम्हाला भीक देतंय, भीक नाही आमचं आहे, तुम्ही चोरलेत ते तुम्ही आम्हाला देताय. आणि नक्कीच आज ना उद्या तुम्ही जे गुन्हे केलेत किंवा जे षडयंत्र रचलेत गिरणी कामगाराच्या बाबतीत ते नक्कीच कधी ना कधी उघड होईल, कारण सत्याचा विजय हा उशिरा होतो परंतु तो होणारच आहे. आणि त्यामुळे गिरणी कामगारांना मुंबईमध्येच पुनर्वसन झालं पाहिजे आणि तेही मोफत झालं पाहिजे. जर काही लोकांना बाहेरून येऊन ज्यांचं काही जिथे नसतं ते झोपड्या बांधतायत आणि त्याचं पुनर्वसन करताना तुम्ही अनधिकृत झोपड्यांना अधिकृत करून पुनर्वसन करता आणि त्यांना जर 2-2, 2.5-2.5 लाखात जर घरं दिली जात असतील तर आमची जमीन आहे स्वतःची आणि आम्ही घरांचा लढा लढत नाही, आम्ही आमच्या जमिनी विचारतोय, आमच्या जमिनी गेल्या कुठे? जर आमच्या हक्काच्या जमिनी होत्या त्या गेल्या कुठे? याचं उत्तर मात्र प्रशासकीय व्यवस्थेने किंवा आपण त्या प्रमुख पदावर बसलाय मुख्यमंत्री या नात्याने आपण दिलंच पाहिजे. कारण गिरणी कामगाराला वाटलंय की सर्वसामान्यातून आलेला एक मुख्यमंत्री बनलाय तर सर्वसामान्यांचे प्रश्न मांडेल, परंतु कुठेही ते मांडताना आपल्याकडून दिसत नाही. आणि गिरणी कामगार किंवा वारसदार यांचा जो प्रश्न आहे नक्कीच येणाऱ्या अधिवेशनात आपण निकाली काढाल किंवा त्याच्यावर सकारात्मक निर्णय घ्याल अशी अपेक्षा ठेवून आम्ही अजूनपर्यंत तरी आहेत, कारण शेवटचं अधिवेशन आहे या शासनाचं किंवा सरकारचं, त्यामुळे जर तो निर्णय नाही झाला तर नक्कीच आम्ही आमच्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रासाठी किंवा मातीचा लढा उभा होईल, कदाचित वेळ जाईल, परंतु एक लक्षात ठेवायचं, यांना तोंडी उघडायला जागा भेटणार नाही. आणि त्यामुळे येणाऱ्या काळाची पूर्ण परिस्थितीची जाणीव ठेवून माननीय मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीवर निर्णय घ्यायचा आहे किंवा अतुल सावे साहेब, कारण बाकीच्यांच्याकडे आपण गेलो तर त्यांच्याकडे ते अधिकारच नाही, त्याच्यामुळे त्यांच्याकडे मागण्यात काही अर्थच उरत नाही. परंतु अतुल सावे साहेब खरं तर इतका गृह निर्माण मंत्री म्हणजे इतका ढिला गृह निर्माण मंत्री आजपर्यंत तरी या महाराष्ट्राचे इतिहास म्हणजे आम्ही बघतोय तिथपासून झालेला नाही की त्यांना कोणतंही गांभीर्य गिरणी कामगारांच्या बाबतीत असावं किंवा आहे असं कुठेही वाटत नाही. त्यामुळे नक्कीच अतुल सावे साहेब आजपर्यंत गिरणी कामगारांनी सरकारच्या विरोधात निदर्शनं केले, यापुढे जर तुम्ही चांगला निर्णय घेऊन सकारात्मकता नाही दाखवली तर महाराष्ट्रात ठिकठिकाणी आपल्या विरोधात आंदोलने किंवा निदर्शनं उभी केली जातील.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. त्याचबरोबर जो 15 मार्चचा GR आहे याला विरोध नेमका आमचा का, तर एक तर हा GR Marathi माणसाचं किंवा गिरणी कामगारांचं मुंबईतलं अस्तित्व नाकारतोय किंवा गिरणी कामगारांना मुंबईतून बाहेर काढण्याचं षडयंत्र या GRच्या माध्यमातून केलं जाते. त्या GR मध्ये जर आपण असं म्हणताय की मुंबईमध्ये जागा शिल्लक नाही, तर माननीय मुख्यमंत्री साहेब परत तुम्हाला एकदा आठवण करून देतो की 10 महिन्यापूर्वी आपण बोललो होता की मुंबईमधील अनेक ठिकाणच्या जागा आणि NTC मिलच्या जागांचं पुनर्विकास करून गिरणी कामगारांचं जास्तीत जास्त पुनर्वसन आम्ही मुंबईतच करू. मग त्या जागा गेल्या कुठे? नक्कीच हा एक प्रश्न निर्माण आहे की आपण त्या जागांचं आमच्या झालं काय? पाठचा विषय तर खूप आहेतच, परंतु आपण बोललेल्या नेमक्या जागांचं झालं काय याचा प्रश्नाचं उत्तर मात्र आपल्याकडून अपेक्षित आहे. कारण आता गिरणी कामगार कोणत्याही परिस्थितीत शांत बसणार नाही. कारण आम्ही सांगतोय शहीद झालो तरी चालेल, परंतु आता माघार घ्यायची नाही म्हणजे नाही. कारण 107 हुतात्मे ज्यावेळी झालेत ना त्याचवेळी मुंबई किंवा हे माती आम्हाला मिळाले. ही माती तर 107 हुतात्मा देऊन आम्ही मिळवले, विकतही घेतले. मी असं असताना जर आमचं अस्तित्व तुम्ही मुंबईतून संपवण्याचं षडयंत्र रचत असाल किंवा या षडयंत्रात सहभागी होत असाल तर माननीय मुख्यमंत्री साहेब आपण एक प्रश्न आपल्यासाठी नक्कीच उपस्थित केला जाऊ शकतो की आपल्यावर असा कोणता दबाव आहे, राजकीय दबाव आहे की सामाजिक दबाव आहे की तुम्ही गिरणी कामगारांचं अस्तित्व संपवताय मुंबईतून? कारण आजपर्यंत नक्कीच कोणी काही केलं नाही हेही तितकंच खरं असलं तरी मुंबईच्या बाहेर काढण्याचं तरी कोणी कटकारस्थान मात्र कोणत्या शासनाने रचलं नव्हतं, ते आपल्या माध्यमातून रचलं जात आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळात ज्यावेळी गिरणी कामगारांचा जर इतिहास लिहिला जाईल की गिरणी कामगार मुंबईतून संपवला कोणी, तर माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आपलं नाव तिथे लागलेलं असेल. त्यामुळे आपल्या नावावर भविष्यात लागणारा कलंक जर पुसायचा असेल तर हा GR त्वरित रद्द झाला पाहिजे आणि गिरणी कामगारांचं मुंबईमध्ये मोफत पुनर्वसन झालं पाहिजे. या मागणीसाठी आम्ही आज या आझाद मैदान इथे आंदोलनाला आलेलो आहे. एवढा पाऊस असताना वारा ऊन या सगळ्याला झेलत, कारण गिरणी कामगार तर आपल्याला काही वेगळा सांगायची गरज नाही, कारण ही मुंबईत किंवा महाराष्ट्र उभा करणारा ते गिरणी कामगार म्हणजे कोण शेतकरी, गिरणी कामगार ह्याच लोकांनी उभा केलेला आहे. आणि त्यांची ताकद काय असते, जिद्द काय असते, ज्या दिवशी पेटून उठतो त्या दिवशी काय होतं हे 1960 पासून आपण बघत आलेलो आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळात गिरणी कामगारांचे सर्व प्रश्न मार्गी लावून एक प्रमुख प्रश्न आमचा आहे की 1991च्या कायद्याप्रमाणे जी आम्हाला 200 एकर जमीन मिळाली ती जमीन आम्हाला त्या जमिनीमध्ये पुनर्वसन करून किंवा ती जमीन आम्हाला देऊन तिथेच आमचं मोफत पुनर्वसन केलं गेलं पाहिजे. दुसरी मागणी अशी आहे की ज्या पद्धतीनं 1982ची अट लावल्यामुळे असेल किंवा काही लोकांकडे कागदपत्र नव्हते, अशा अनेक काही कारणांमुळे ज्या लोकांचे आजपर्यंत अर्ज करायचे राहिलेत, म्हणजे सदनिकेचे अर्ज आजपर्यंत म्हाडाकडे भरू शकले नाहीत, करू शकले नाहीत, अशा लोकांना लवकरात लवकर एक संधी देऊन पात्र असतील, अपात्र असतील, अन्य नवीन फॉर्म असतील, या सर्वांचा एकत्रित प्रश्न सोडवावा. आणि नक्कीच मी माझ्या किंवा या चळवळीच्या माध्यमातून सांगतो, या 2-2.5 हजारच्या लॉटरीवर जोपर्यंत आपण बहिष्कार टाकत नाही तोपर्यंत सरकार हे 2-2.5 हजारच्या लॉटऱ्या काढून आपल्याला 2-2, 5-5 वर्ष खेळवत राहील. त्यामुळे जर येणाऱ्या काळात या अधिवेशनात 2-3 हजार घरांची लॉटरी काढून जर आपल्याला भ्रमित किंवा आपल्याला कुठे दिशाभूल करण्याचा जर सरकार किंवा असं जर गाजर दाखवत असेल सरकार, तर नक्कीच येणाऱ्या काळात आपण या प्रक्रियेवर बहिष्कार टाकला पाहिजे.
गाजर गाजर गाजर.
त्यावेळी सरकारला कळेल की आमचं जे आता मागणी आहे की आमच्या 1 लाख किंवा 1.5 लाख, 2 लाख जे काय तुमच्या हिशोबाने पात्र होतील किंवा ज्या प्रक्रियेतून पूर्ण करतील अशा सर्व गिरणी कामगारांचं एकत्रित त्याचा पूर्ण नियोजित आराखडा करून कालबद्ध कार्यक्रम बनवावा, त्याचं इरादापत्राचं वाटप व्हावं आणि त्यानंतर मात्र या प्रक्रियेला घरांच्या वाटपाची सुरुवात व्हावी. कारण 2-2, 5-5 हजारांची ही लॉटरी पद्धत आणून गिरणी कामगारांना आजपर्यंत 20 वर्षात फक्त 15,000 घरं मिळाले. त्यामुळे ह्या लॉटरी म्हणजे जी सिस्टम आहे तिच्यावर नक्कीच आता गिरणी कामगारांनी बहिष्कार टाकला पाहिजे की आम्हाला लॉटरी सिस्टम मान्य नाही, आमचं पुनर्वसन एकत्रित करा आणि तोपर्यंत हा प्रश्न नक्कीच मार्गी लागणार नाही. म्हाडा आपल्याला घर मात्र देत नाही, म्हाडा फक्त घर वितरित करते आणि या वितरण प्रक्रियेमध्ये खूप मोठा भ्रष्टाचार म्हाडाकडून केला जातोय. जर आमचे डॉक्युमेंट, आमचे कागदपत्र आम्ही सरकारच्या माध्यमातून म्हाडाकडे दिलेले आहेत तर आम्हाला लॉटरी लागते किंवा आमचं जेव्हा नाव येतं त्या यादीत तेव्हा आमचे डॉक्युमेंट एखाद्या दलालाकडे जातात कुठून? नक्कीच या सर्व गोष्टींची प्रक्रियेची माननीय मुख्यमंत्र्यांनी योग्य ती चौकशी करून अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करावी ही मागणी आज आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही पुढे आणतोय. नाहीतर येणाऱ्या काळात म्हाडाच्या ज्या संपूर्ण प्रक्रिया आहे, कारण खूप विषय आहेत, म्हाडाला कोणी अधिकार दिलेत की आमच्या गिरणींच्या जागेवर एखादं प्रायव्हेट वाहनतळ उभारून तिथले पैसे घेण्याचा? जर आमच्या जागेत वाहनतळ उभारताय तर त्याचा मोबदला आमच्या त्या जी सोसायटी असेल तिला मिळाला पाहिजे. असे अनेक प्रश्न आहेत. काही लोक प्रक्रियेत नसतानाही त्यांना घरं दिली गेलेली आहेत. असे खूप डॉक्युमेंट किंवा कागदपत्र आपल्याकडे आलेले आहेत नक्कीच येणाऱ्या काळात. परंतु आता सध्या जर आपण विचार केला तर आपल्याला मुंबईत आपलं पुनर्वसन होणं हे खूप गरजेचं आहे. आणि त्यामुळे मी पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांना एक नम्र विनंती करतोय, जर या अधिवेशनात आपण योग्य तो निर्णय किंवा सकारात्मक भूमिका आमच्याबद्दल नाही मांडली तर आम्ही येणाऱ्या काळात तुम्हाला नक्कीच दाखवून देऊ की गिरणी कामगार पॅटर्न काय असतो. आणि त्यामुळे येणाऱ्या काळात अतुल सावे साहेब, आपण एक गोष्ट लक्षात घ्या की जर आपण या गोष्टीवर, कारण गृहनिर्माण मंत्री आहेत, जर आपल्याला जमत नसेल तर नक्कीच आपण ती खुर्ची खाली करा. जर नाही जमत आपल्याला एखादी गोष्ट करणं, कारण गेल्या काही दिवसात किंवा काही महिन्यात आम्ही बघतोय गिरणी कामगारांबद्दल आपण सकारात्मकच दिसत नाही किंवा कुठे तो विषयच काढायचा विचारत नाही.
गिरणी कामगार
आणि त्यामुळे येणाऱ्या काळात अतुल सावे किंवा माननीय संनियंत्रण समितीचे अध्यक्ष सुनील राणे साहेब, आपणही खूप सारी वक्तव्य करून मोकळी होता, भाषणं करून मोकळी होता, फक्त आश्वासनं देऊन जाता. काय झालं 1982च्या मुद्द्याचं? काय झालं? 58 रद्द करणार होता, त्याचं पाठच्या अधिवेशनात करणार होता. या अधिवेशन म्हणजे चालू झालं तरी तुम्ही त्यावर बोलायला तयार नाहीत. बघूया, 2 तारखेची वेळ आपल्याला दिलेली आहे मान्य सुनील राणे साहेबांनी की तुमचं 2 तारखेला येणाऱ्या अधिवेशनात मी एक मुद्दा मांडणार आहे आणि त्याच्यावर सकारात्मक निर्णय तुम्हाला मी करून देईन. परंतु ते नाही आले तर आपली कामं चालूच आहेत आणि आपण आपल्या निदर्शन असतील, आंदोलन असतील याचा पुढचा टप्पाही ओलांडणार आहे. त्यामुळे येणारी वाटचाल जरी कठीण असली तरी पण मात्र त्या भूमिका ठाम असतील एवढं मात्र नक्की. आता कुठेही मागे न हटता जोपर्यंत गिरणी कामगारांना न्याय भेटत नाही तोपर्यंत संयुक्त मराठी मुंबई चळवळ कुठेही मागे हटणार नाही. सगळ्या सहकाऱ्यांच्या साथीनं आपण हे नक्कीच कार्य पुढे घेऊन जाणार आहे. हा लढा असाच पुढे घेऊन जाऊ आणि गिरणी कामगारांच्या माध्यमातून मराठी माणसाचं मुंबईतील अस्तित्व टिकवण्यासाठी प्रकर्षाने लढा देऊ आणि तो टिकवून दाखवू. त्यामुळे येणाऱ्या काळात पुढच्या 9 ऑगस्ट पासून कदाचित आपण एक चांगला निर्णय घेऊ किंवा एक लढा उभारण्याच्या तयारीत आहोत. तसे माध्यमातून मुख्यमंत्र्यांना आपण पत्रव्यवहारही केलेला आहे. जर त्याची त्यांना जाणीव नसेल आणि ते गांभीर्याने घेणार नसतील तर नक्कीच त्याचे पडसाद काय असतील हे येणाऱ्या 9 तारखेनंतर, 9 ऑगस्ट नंतर मात्र नक्कीच महाराष्ट्राला किंवा त्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना पाहायला मिळतील. धन्यवाद.